नमस्कार. फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि पीक एकदम म्हणजे आता काही काढणीला आली होती, मक्यासारखं असेल, सोयाबीन सारखं पीक आहे, नंतर पहिली वेचणी कापसाची सुरू झाली असती आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये घरामध्ये पैसे आले असते. अशा वेळेसच हा अतिवृष्टी ढगफुटी झाल्यामुळं शेतकऱ्याच्या हातामध्ये आता काहीही राहिलेलं नाही. सोयाबीन तर पूर्ण निघून गेलेलं आहे आणि जे कापूस आहे, जी पहिली वेचणी असते तिचा सर्वात जास्त पहिल्या आणि दुसऱ्या वेचणीचा जो कापूस असतो तो वजनाने जास्त भरतो आणि तो चांगल्या क्वालिटीचा सुद्धा असतो, जास्त उत्पादन देणारा असतो, तो पण शेतकऱ्याला आता मिळणार नाही. आणि त्यामुळं शेतीचं नुकसान झालेलं आहे, जनावर वाहून गेलेले आहेत, म्हणजे हातामध्ये काहीच राहिलेलं नाही. आणि त्यामुळं अशा अभूतपूर्व परिस्थितीमध्ये शासनाने निकष बदलणं फार गरजेचं आहे, म्हणजे वाढून मदत त्यांना देणं गरजेचं आहे. गेल्या वर्षीचे जे निकष होते ते सुद्धा गव्हर्नमेंटने कमी केलेले आहेत आणि त्यामुळं त्या नवीन निकषानुसार तर तुम्हाला शेतकऱ्यांना काही कोणीही त्यामध्ये खुश होणार नाही. आता मी तुम्हाला एक जुनं गेल्या वर्षीचे काय निकष होते आणि या वर्षीचे काय निकष आहेत ते सांगतो आणि ते हे निकष पाहूनच शेतकरी सर्वात जास्त म्हणजे आक्रोशित आहेत, नाराज आहेत आणि त्यामुळे शासनाला ते सांगतायत की आम्हाला वाढीव मदत द्या. आता तीन प्रकारच्या पिकांना आपण गेल्या वर्षी नुकसान भरपाई देत होतो, म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी. तर ते जिरायत पिकं होते त्याला आपण हेक्टरी 13,600 रुपये देत होतो आणि आता ते निकष बदलला, ते फक्त 8,500 प्रति हेक्टर असा केलेला आहे, म्हणजे 2.5 एकरला. नंतर बागायती पिकं आहेत, गेल्या वर्षी 27,000 प्रति हेक्टर मदत मिळत होती, ती आता फक्त 17,000 केलेली आहे. म्हणजे बागायत पिकं म्हणजे ऊस, बागायती कापूस, कांदा वगैरे असे, भाजीपाला वगैरे असे पिकं. आणि बहुवर्षी पिकं म्हणजे जी फळ पिकं आहेत, फळबागा आहेत, त्याला 36,000 प्रति हेक्टर आपण देत होतो, ते आता फक्त 22,500 एवढंच अनुदान त्यांनी ठेवलेले आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यातला महत्वाचा बदल असा केलेला आहे की गेल्या वर्षी जास्तीत जास्त 3 हेक्टर पर्यंत जर नुकसान झालं तर 3 हेक्टर पर्यंतची त्याला मदत मिळत होती, आता त्यांनी फक्त 2 हेक्टरवर आलेले आहे. आणि यातलंच एक मी तुम्हाला आता गेल्या वर्षी आपल्याला समजा तुमचं जिरायत पिकाचं नुकसान झालं तर 13,600 प्रमाणे 3 हेक्टरचे तुम्हाला 40,800 रुपये मिळाले असते. आता निकष कमी केले आणि 2 हेक्टरचेच केले, ते फक्त 17,000 रुपये मिळतात हेक्टरी. म्हणजे 2.5 एकरमध्ये 5 एकरला फक्त 17,000. यामुळे शेतकरी फार मोठ्या प्रमाणात. आणि दुसरा फटका शेतकऱ्यांना असा आहे की ही निकष तर कमीच आहेत, पीक विम्याचा फार मोठा बदल केलेला आहे आणि या पीक विम्याच्या बदलामुळे सुद्धा शेतकऱ्यांना पीक विम्यातून फारसं काय त्यांच्या हातात सापडणार नाही. त्यामुळं त्या पीक विम्याचे आणि झालेल्या नुकसानीचे जे आपल्याला मदत करायची, हे दोन्ही निकष बदलणं फार गरजेचं आहे. यामध्ये जे निकष आहेत, समजा पीक नुकसानीचे जे निकष आहेत, मग आम्ही बोललो, ते निकष वाढवणे गरजेचे आहे, नंबर 1चा मुद्दा. यानंतर बऱ्याच शेतकऱ्याच्या जे जनावर आहेत, दुभती जनावर आहेत, शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, पोल्ट्री आहे, ही पूर्णपणे वाहून गेलेली आहेत. त्याचे सुद्धा निकष बदलणं फार गरजेचं आहे, कारण त्याचे जे प्रति गाई जर बघितलं तुम्ही तर 30 एक हजार रुपये फक्त दिले जातात. 1.5-1.5 लाखाची गाय 30 लाखामध्ये, 30 हजारामध्ये काही होऊ शकत नाही. त्यामुळं हे निकष जे जनावरांचे जे आहे ती बदलणे गरजेचे आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी घराची पडझड झालेली, धान्य ओलं झालेलं आहे, सगळं झालं, संसार वाहून गेलेला आहे. त्या घराचे मतीचे निकष सुद्धा बदलणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्याचे पाईपलाईन उखडून गेलेले आहेत, ड्रीपच्या नळ्या वाहून गेलेल्या आहेत, मोटारी वाहून गेलेल्या आहेत. या सुद्धा शासनानं प्रकर्षानं त्यांना वाढीव मदत त्यांना त्यामध्ये दिली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची आहे, पिकाचं नुकसान यावर्षी गेलं तर दुसऱ्या वर्षी एखाद्या वेळेस भरून निघू शकतं, परंतु बऱ्याच ठिकाणी शेती खरडून गेलेली आहे. 1 सेंटीमीटर मातीचा थर तयार होण्यासाठी निसर्गाला 500 ते 1000 वर्षे लागतात आणि यांची तर दोन दोन, 1-1 फूट, 2-2 फूट, 3-3 फूट माती वाहून गेलेली आहे. आणि ह्यात सर्वात महत्वाचा भाग असा आहे की जी जमीन आपली वरचा जो थर असतो 15 ते 20 सेंटीमीटरचा, ही उपजाऊ शेती असते, म्हणजे फुलदार शेती असते, कारण त्याच्यामध्ये जिवंत शेती असते, जिवंत माती असते, याच्यामध्ये उपयुक्त जीवाणू, उपयुक्त बुरशी, गांडूळ वगैरे सर्व असतात. त्यामुळे आपण त्याला जिवंत माती म्हणतो आणि या मातीमधूनच सगळे अन्नद्रव्य जे आहेत ते पिकाला मिळत असतात. आता ही जी फुलदार माती आहे ती सर्व वाहून गेलेली आहे, त्यामुळे सगळी माती खालची जी उघडी पडली सगळी ती मृत माती आहे, त्याच्यामध्ये पीक येऊ शकत नाही. त्यामध्ये जर धरणातला वगैरे गाळ आणून टाकला तर ती 2-3 वर्षामध्ये ती उपजाऊ होऊ शकते. त्यामुळं या खरडून गेलेल्या जमिनीचे सुद्धा जे निकष आहेत ते फार बदलणं गरजेचं आहे, कारण आता माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक हेक्टरी फक्त 47,000 आहे. या 47,000मध्ये काही होऊ शकत नाही, काही होऊ शकत नाही याच्यामध्ये. कारण ही जर तुम्हाला एक फुटाचा जर तुम्हाला गाळ आणून टाकायचं म्हणलं तर 2-2.5 लाख रुपये च्या वर पैसे लागणार आहेत त्याला, आणि तरच ती शेती कामात येऊ शकते, नसतं कामात येऊ शकत नाही. हा एक मदतीचा भाग झाला. दुसरा <clears throat> जो भाग आहे, <clears throat> सुधारित पीक विमा आणली, पीक विमा योजना आणली. त्या सुधारित शब्द कोणत्या सुधारित काहीच नाही, फक्त पीक कापणी प्रयोगावर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. आपलं आणि त्याचे आपल्याकडलं जे उंबरठा उत्पादन आहे, म्हणजे सरासरी उत्पादन जे आहे एवढ्या खालच्या लेवलला गेलेलं आहे की त्यामुळे पीक कापणीनंतर सुद्धा शेतकऱ्याला पीक विमा मिळेल, परंतु तो फक्त दिल्या फार नगण्य असा पीक विमा मिळेल.
आणि त्याच्यामधले जे पूर्वीच्या योजनेमध्ये 5 ट्रिगर होते त्यातले 4 ट्रिगर काढून फक्त उत्पन्नावर आधारित पीक विमा योजना ठेवलेली आहे. आता जर गेल्या वर्षी सारखीच पीक विमा जर असती तर जिथं जिथं शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि पीक खराब झालेलं आहे त्या स्थानिक आपत्तीमधून शेतकऱ्याला पैसे मिळाले असते. गेल्या वर्षी याच ट्रिगरमधून सर्वात जास्त पैसे शेतकऱ्यांना मिळाले होते, यावर्षी ते मिळणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी <clears throat> जे सोयाबीन आहे, मका हे काढून ठेवली होती, म्हणजे कापणी केली होती आणि त्यानंतर पाणी आलं, भिजून गेली. तर अशा वेळेस सुद्धा गेल्या गेल्या वर्षीच्या पीक विमा योजनेमध्ये त्याला मदत मिळत होती. पोस्ट हार्वेस्ट लॉसेस म्हणजे काढणी पश्चात नुकसान, याचे पण नुकसानीचे पैसे त्यांना मिळत होते, ते सुद्धा यावर्षी मिळणार नाही. आणि फक्त आता ते पीक आपली प्रयोगावर एवढीच आशा आहे आणि त्यामध्ये सुद्धा मिळाले तरी फार म्हणजे तोकडी मदत त्याच्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे हे तुम्हाला पीक विम्याचे निकष सुद्धा पूर्ववत करणं फार गरजेचं आहे.
सर, हे निकष का बदलले होते याच्याविषयी काय माहिती कळते? निकष का बदलण्यात आले?
गेल्या वर्षी
जी ऐकी बोलीव किंवा तुमची ऑफिशियल माहिती ती सांगा, सरकारी माहिती.
गेल्या वर्षी जे पीक विमा सर्वात जास्त मिळाला होता तो स्थानिक नैसर्गिक आपत्ती आहे, त्यामधून सर्वात जास्त मिळाला होता. नंबर 2ला पोस्ट हार्वेस्ट लॉसेस म्हणजे काढणी पश्चात नुकसानीचे मिळाले होते. आणि यामध्ये आरोप प्रत्यारोप सारखे आपल्या असं होते की यामध्ये पीक विमा कंपन्याचा फायदा होतोय, असं होतोय, तसं होतोय. त्यानंतर कमी शासन लेवलला काय झालं, आमच्या लेवलला काय माहीत झालं नाही की त्यांनी ती म्हणले की आता ही पीक विमा आपण थोडी रिवाईज करू. रिवाईज करू म्हणजे त्यातले 4 ट्रिगर काढून टाकले आणि एकच ट्रिगर ठेवला, ही का रिव्हिजन आहे काय? आणि ते जे बचत होणारे पैसे ते आम्ही दरवर्षी तुमच्या इतर योजनेसाठी देऊ असं शासनाने जे गृहीत धरलेले त्यामध्ये. त्यामुळं फक्त आता पैसे वाचवण्यासाठीच ही विमा
एवढा मोठा घाला का घातला गेला शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्यांवरती पीक विम्याच्या आडून एवढा मोठा घाला का घातला गेला?
पैसा वाचवणे, पैसा वाचवण्याची बहुतेक ही असेल त्यांची गुंजाइश.
लाज वाटावं असं आहे की निवडणुकीपूर्वी 1 रुपयात पीक विमा, निवडणुकीनंतर तो गायब आणि ट्रिगर सुद्धा बदलले.
हो.
निकष बदलले, निकष बदलले सर.
पुन्हा पुन्हा निकष ज्या पद्धतीने सर्व केलं गेलं, हे लाज वाटावी असंच आहे की पंजाब मधल्या शेतकऱ्यांना तिकडचं सरकार मदत जाहीर करून पोचवायला सुद्धा लागलं आणि आपल्याकडे महाराष्ट्रात मात्र कुणाचंच त्या दृष्टीनं लक्ष नाहीये. मला.